Phaltan शहरातील अनेक प्रमुख मंडळांनी विविध देखावे सादर करून फलटण शहरातील, तालुक्यातील गणेश भक्तांचे लक्ष वेधून घेतले आहे. यामध्ये प्रामुख्याने शंकर मार्केट व्यापारी युवक गणेश उत्सव मंडळाने यंदा गणेशोत्सवाच्या निमित्ताने भव्य वृंदावन देखावा साकारला आहे व अनेक गणेश भक्तांचे लक्ष वेधून घेतले आहे. या निमित्ताने भगवान श्रीकृष्णाच्या बाललीला, भक्तिभाव आणि अध्यात्माने सजलेला हा देखावा पाहण्यासाठी शहरातील व तालुक्यातील भाविकांची मोठी गर्दी होताना दिसत आहे. मंडळाने वृंदावनातील विविध प्रसंगांचे अत्यंत देखणे दर्शन घडवले आहे. रासलीला, कालिया दमन, गिरिराज गोवर्धन उचलण्याचा प्रसंग, गोपगोपिकांची कृष्णभक्ती तसेच माखनचोरी यांसारखे दृश्ये थक्क करणारे आहेत. प्रत्येक प्रसंगाला अनुरूप ध्वनी परिणाम, नयनरम्य प्रकाश योजना आणि कलात्मक सजावट यामुळे हा देखावा जिवंत झाल्याचा भास होतोय. भाविक मंडपात प्रवेश करताच त्यांना जणू खऱ्याखुऱ्या वृंदावनात प्रवेश केल्याचा अनुभव येतो. आज या ठिकाणी ब्राह्मण गल्लीमधील दादा महाराज भजनी मंडळाच्या महिला भगिनींनी मंद संगीत, कृष्ण भजनांचा गोड स्वर आणि रंगीत दिव्यांचा लखलखाट वातावरण अधिकच पवित्र व दिव्य बनवले होते. शंकर मार्केट व्यापारी युवक मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी विशेष करून पर्यावरणपूरक साहित्याचा वापर करून सजावट केली आहे. थर्माकॉल, प्लास्टिक यांचा वापर टाळून नैसर्गिक व पुनर्वापर करता येणाऱ्या वस्तूंनी संपूर्ण देखावा उभारल्याने समाजात स्वच्छता व पर्यावरण संवर्धनाचा संदेशही देण्यात आला आहे. मंडळाचे अध्यक्ष तथा फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक किशोरसिंह नाईक निंबाळकर सांगतात की भगवान श्रीकृष्णाच्या बाललीलांचे दर्शन घडवून नव्या पिढीला संस्कार देणे आणि परंपरेचा वारसा जपणे हे आमचे उद्दिष्ट आहे. लहान मुले, युवक, ज्येष्ठ नागरिक असेच सर्वच भाविक उत्साहाने हा देखावा पाहत आहेत. सोशल मीडियावर देखाव्याचे फोटो आणि व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहेत. एकंदरीत गणेश उत्सव मंडळाचा हा वृंदावन देखावा भक्तांना आध्यात्मिक समाधान, सांस्कृतिक आनंद आणि सामाजिक संदेश या तिन्हींचा उत्तम संगम अनुभवायला लावतो आहे. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी हा देखावा परिश्रमपूर्वक गणेश भक्तांच्यासाठी सादर केला आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.